आणि थेट जाऊयात, शिवसेनेचे नेते आणि खासदार संजय राऊत बोलतायत.
यावर सुद्धा त्यांचं भाष्य याच्यामध्ये या पुस्तकात आहे. भाषेसंदर्भात त्यांनी जे विचारात प्रकट केलेले आहेत ते आजचे नाही आहेत की मराठी भाषा टिकली पाहिजे, मराठी भाषेचा अवमान होता कामा नये, मराठी भाषेला प्राधान्य मिळायला पाहिजे, हे सातत्याने ते सांगतायत. सावरकरांचे विषय विचारावर संदर्भात त्यांनी नागपूरच्या भाषणामध्ये काही विचार मांडले आहेत. पण माननीय पवार साहेबांनी मला असं आठवते बारामतीमध्ये एक सावरकरांवर भाषण केलेलं आहे, वीर सावरकरांवरती. त्याची कुठेतरी जर कोणाकडे नोंद नसेल तर ते यूट्यूबवर सुद्धा तुम्हाला मिळेल, आम्ही तो अनेकदा ऐकलेलं आहे. ते सुद्धा भाषण की या महाराष्ट्रातून निर्माण झालेल्या एका वीर सुपुत्राविषयी थोडेफार मतभेद असतानाही त्याचा सन्मान करणारं भाषण हे माननीय पवारांनी कसं केलं याचीसुद्धा नोंद ही व्हायला हवी. आपले जे विरोधक असतात, आपले टीकाकार असतात, त्याची सन्मान करण्याची महाराष्ट्राची परंपरा आहे. त्या परंपरेचे माननीय पवारसाहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, अनेक लोक, वसंतराव नाईक होते, यशवंतराव, प्रत्येकाने महाराष्ट्रामध्ये आपल्या विरोधकांचा सन्मान केलेला आहे, आदर दिलेला आहे आणि त्याचं प्रतिबिंब या एकसष्ट भाषणांमध्ये मला दिसतं. हे भाषण हा एक विचारयात्रा आहे. हे पुस्तक आपण फार छान काढलेलं आहे. मी आता असं म्हणणार नाही की प्रत्येक ग्रंथालयात हे पुस्तक जायला पाहिजे. ग्रंथालय बंद आहे सध्या, आपल्याला माहीत असेल, आणि मुंबई मराठी ग्रंथसंग्रहालयाचं काम पवार साहेबांच्या लिडरशिपखाली आम्हीच करतो आहे आणि त्या ग्रंथालयांना परत जीवदान द्यावं यासाठी आम्ही काम करतो आहे. पण प्रत्येक मराठी माणसाच्या महाराष्ट्रात हे पुस्तक जायला पाहिजे हे आवर्जून मला सांगावं असं वाटतं. आणि पुस्तक आपण लोकांपर्यंत पोचवाल. त्या पुस्तकाचा दर्जा फार उत्तम आहे, चांगल्या पद्धतीने त्याचे संपादन केलेलं आहे. आपण या कार्यक्रमाला मला बोलवलं, काही विचार मला इथे मांडता आले. मला असं वाटलं की सौमित्र एखादी कविता एखादी कविता जाता जाता, मी त्यांच्या कवितांचा फार फॅन आहे आणि त्यांची जी कविता आहे मुसळधार पाऊस, काय टकले बरोबर ना, मुसळधार पाऊस खिडकीत उभं राहून पहा, खिडकीत उभी राहून पहा, बघ माझी आठवण येते का. आता आम्हाला तीन पक्षांना एकमेकाची आठवण रोज येते, म्हणून मला ती कविता.
हात लांबव, आम्ही तिघांनी हात लांबच केले ते एकमेकांसाठी. हात लांबव तळ हातावर, झेल पावसाचं पाणी, इवलंसं तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते का. बरोबर ना? इतके सगळे साहित्यिक, कवी, लेखक यांनी पवार साहेबांची भाषणं वाचून दाखवली. फार मोठी गोष्ट आहे. मनापासून, आत्मीयतेनं, तळमळीनं मी सुप्रियाचा सुद्धा आभार मानतो. त्यांनी मला फोन केला. सुधीर फुंगाळे आले मगाशी आणि मला काय म्हणाले, मी काल तुम्हाला पुस्तक द्यायला आलो पण तुम्हाला निमंत्रण द्यायला विसरलो. मी बोललो, हे काय असतं? मी पुस्तक तुम्हाला द्यायला आलो पण निमंत्रण द्यायला विसरलो. मी बोललो, मी निमंत्रणाशिवाय यावं अशी जी काही कुटुंब आहेत त्यातलं हे पवारांचं कुटुंब आहे. आणि आम्हाला आदेश ऐकायची सवय आहे. आम्ही किती शिखरावर गेलो तरी आम्हाला आमच्या घरच्यांनी आदेश दिला की आम्ही तो न कुरकुरता पाळतो आणि पोचतो. ही आमची परंपरा आहे. पुन्हा एकदा या कार्यक्रमाचे आयोजक सुप्रिया, सुधीर, आपण सगळे मी आभारी आहे. हे पुस्तक नक्कीच महाराष्ट्रातल्या नव्या पिढीला, राजकीय अभ्यासकांना, शैक्षणिक, सामाजिक, साहित्यिक या सगळ्यांसाठी संशोधनाचा एक विषय ठरेल. माननीय पवार साहेबांचा उद्या वाढदिवस आहे. असे असंख्य वाढदिवस साजरे करण्याचा आम्हाला संधी मिळो आणि त्यांनी जे कार्य महाराष्ट्रासाठी करून ठेवले, देशासाठी करून ठेवलं आहे, त्याबद्दल महाराष्ट्र आणि देश त्यांचा सदैव ऋणी आहे.
धन्यवाद. अ, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे मनापासून आभार.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या चे अध्यक्ष sharad pawar यांच्या वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. नेमकेची बोलणे हे sharad pawar यांच्या भाषणाचा संग्रह आहे हा. त्यात वेगवेगळ्या विषयांवरची वेगवेगळ्या ठिकाणी केलेली भाषणं ही संपादित स्वरूपात एकत्रित या पुस्तकाच्या निमित्तानं वाचायला मिळणार आहेत. आणि या कार्यक्रमाला साहित्य क्षेत्रासह विविध क्षेत्रातले अनेक मान्यवर उपस्थित होते.
समाज माध्यमावर किंवा वृत्तवाहिन्यांवर मी पवारसाहेबांना खुर्ची बसायला दिली दिल्लीत, त्याच्यावरती फार काही लोकांनी टीका टिप्पण्या सुरू केल्या. पण मी पवारसाहेबांना खुर्ची का बसायला दिली हे समजून घ्यायचं असेल तर त्यांनी एकसष्ट भाषणं वाचली पाहिजेत. जे टीकाकार आहेत, जे अत्यंत विकृत पद्धतीनं त्या संपूर्ण प्रसंगावर टीका करत होते, त्यांनी हे पुस्तक, त्यांनी हा ग्रंथ हे वाचल्यावर त्यांना कळेल की माझ्यासारख्या एका सामान्य लेखकानं, पत्रकारानं, राजकीय कार्यकर्त्यांना पवार साहेबांना खुर्ची, त्यांचा तो मान आहे, विद्वत्तेचा सुद्धा मान आहे. आपल्या देशामध्ये जे विकृत राजकारण सध्या सुरू आहे त्याच्यावर सुद्धा माननीय पवार साहेबांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी त्यांच्या भाषणातून कोरडे ओढलेले आहेत. आपण जर पाहिलं असेल या भाषणाचे नुसतं तुम्ही जे टायटल दिलेले आहेत, म्हणजे शीर्षक दिलेले आहेत, त्याच्यामध्ये आहे ना, त्यांनी तेव्हासुद्धा भाजपला देशाचे ऐक्य नकोच आहे हे त्यांनी पंचवीस वर्षापूर्वी सांगितलं, तीस वर्षापूर्वी एकोणीसशे ब्याण्णव साली. आम्हाला दोन वर्षापूर्वी थोडं लक्षात आलं ते, पण त्यांची दूरदृष्टी बघा, ते तेव्हापासून आम्हाला सांगतायत भाजप देश भाजपा देशाचे तुकडे करताय आणि संघअध्यक्ष नारा देणाऱ्यांना नागपुरात लोकांनी वाढू दिले नाही. आता नितीन गडकरी आहेत, आपले संबंध बरे आहेत जरा साहेब, राहू द्या. भाजपा देशाला उलट्या दिशेने नेतोय हे पवार साहेबांनी साधारण शहाण्णवच्या आसपास सांगितलेलं आहे. आम्हाला आता कळायला लागलं ते भाजपा देशाला किती उलट्या दिशेने नेतो आहे. इतक्या वर्षामध्ये प्रथमच मी पुस्तक घेऊन भाषणाला उभा राहिलो आहे. आदरणीय, हो हो, तो तुमच्यासाठीच आहे साहेब, तुमचंच पुस्तक आहे ते, तुमच्याच विचाराला भगवं कवर घातलंय. हे आपण जो महाविकास आघाडीचा एक ग्रंथ निर्माण केलेला आहे त्या ग्रंथाला भगवं कवर आपण घातलेलं आहे, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. सुधीर भोंगळे आपला आभारी आहे मी, की आपण पवार साहेबांचा विचार कसा पुढे नेत असतो आणि एकमेकाच्या रंगात कसे आपण मिसळत असतो. म्हणजे सरकार कसं चाललंय, बेरंग नाहीये, अवघा रंग एकची झाला.
नाही, आम्ही कुठल्या रंगाला भुलत नाही. महाराष्ट्राचा रंग आहे, महाराष्ट्र धर्माचा रंग आहे.